नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला Khandeshi Recipi's with Archana या किचनमा. तर आज बनवणार मी काजूनी बर्फी. तुम्ही याला kaju katali पण म्हणू शकतस. तर मी आटे काजूनी बर्फी बनवण्यासाठी ना वाटीभर नाही पातेलीभर काजू या लिहिलेले आहेत आणि तेचले ना थोडंसं ऊन माठी दिनतात. मी ऊन माठीचं नाही थोडंसं मस्त कडक होई घेतात त्या आणि मिक्सरला भांडवा मस्त दैले जात. देखा तुम्ही काजूनं पीठही मस्त बारीक होई जायले. थोडंसं जाडसर राहणं तर जास्त बारीक बी नाही करा ना, तर जाडसर बी राहणं तरी पण चाली. तर मी आठे ना बोगणीभर काजू लिहितात. तर मी आठे अर्धी बोगणी साखरही लिहिलेले. गोड आहे ना तुम्हाला भरे तुम्ही कितलं गोड खाता तुम्ही फुल बोगणी भरी साखर बी लिहू शकता किंवा सपाट सपाट पातेली पण साखर लिहू शकतस. तर मी आठे ना एक ग्लास पाणी टाक दिलं पाक करासाठी. एक ग्लास पाणी टाक दिलं आणि त्यांना ना अर्धी जी पातेली साखर दिली होती ना ती साखर मी टाकी दिली. ते ना आली ना आपली गोळी करणी मस्त. जी गोळी पाणी मा टा पाणी मा टाकताच उचलाई जायला पाहिजे हातमा, म्हणजे ती पगळायला नको पाहिजे. देखा मी आठे प्रॉपर पाक हो तुमले सांगितलं ना तुमले लाडूसले वगैरे पण तुमले काम माई. तर आठे साखर पहिले पगाळले आणि फुल गॅसवर. तर पाकले देखा मस्त जाडसर मुंग्या यावायला सुरुवात होई की म्हणजे आपली पाकने जी पहिली स्टेज आहे ना ती बनायला सुरुवात होई की अजून बी पाक होईल नाही आपल्याला. जो बारीक बारीक मुंग्या येतीस ना तो पाका होई ना समजेल ना. तर मी मग दोन पळ्या तूप हे टाक दिलं. पाकलं देखा बारीक मुंग्या यावायला सुरुवात होई की जाड ज्या मुंग्या होतात ना त्या एकदम मिटी घेतात ते. आणि ना आपण देखू ते ताटली मा टाकीस आणि पाका होई ना का आपल्याला. एक प्लेटमा मी पाणी लिहिलेलं आहे आणि पेन तेनमा देखील राहणं मी. तर पाक हो आपला एवढा होईल नाही तरी पण जी गोळी ना ती थोडीशी मला नरमच वाटराणी, ती अशी चांगली कडक होईल नाही, थोडीशी कडक होऊ आणि बर्फीसाठी गोळी. तर याला आपण अजून पाच ते दहा मिनटं पाकले अजून मस्त शिजाडली. फुल गॅसवरच फुल गॅसवरच मी पाक शिजाडलो जेणेकरून पाक हो आपला लवकर व्हायला पाहिजे. आणि आपण अजून चेक करू ते पाणी फेक मी फेक देईन तर दुसरं पाणी आली तर मी अजून तर तीस ताटली मा चेक करा तर गोळी होई नाही का आपण देखू. तर देखा तुम्ही देखू शकतस आपला पाक जो आहे ना तो रेडी व्हा आहे. तुम्हाला दिशी राहणार होई जी गोळी ना ती पाणी मग काही लवकर विरघडी राहणे नाही, पण तरी पण अजून त्याला दोन ते तीन मिनटं आपण चांगलं शिजू पाकले. आता देखा दोन तीन मिनटं होई गयात आणि आपला पाक हा पाक जो आहे ना तो मस्त रेडी होई गया. तुम्ही देखू शकतास ती जी गोळी ना तो जो पाक आहे ना तो अजिबात विरघडी राहणार नाही पाणी मा टाकतास. त्याने अर्थ आपला बर्फीसाठी जसा पाक लागणार आहे ना तसा पाक हो रेडी होई गया. तुम्ही ना ये ना गहून पिठणी बर्फी पाडू शकतास किंवा मोहनथाल बी करू शकतास असा पाकमा. तर मी देखा त्यांना आहे ना काजूनं जे पीठ तयार केलं होतं ना मी ते पीठ सगळं टाकी तिथं. गॅसना फ्लेम जो आहे तो एकदम मिडियम ठेवा आणि पाच मिनटं चांगलं मी पाकमा आहे ना ते पीठले चांगलं शिजू दिलं पाच मिनटं. गद गद तुम्ही देख देखी राहणार होतीन मस्त गद खाऊ पाकले आपला इराणा बर्फीले. तर याला ना पाच ते दहा मिनटं आपण शिजू देऊ जोपर्यंत ते मिश्रण थोडंसं घट्ट बसतो तोपर्यंत. तर मिश्रण आहे आपलं घट्ट व्हायला लागे म्हणजे ना कढाई सोडायला लागे आपलं जे मिश्रण आहे ना काजू ना ते एकदम मस्त असं गोळा व्हायला लागे. तर मी आठ आहे ना तूप लावले तर ताटले आणि तूप मा सगळं मिश्रण काढले तर आणि थोडंसं थंड होत त्याले. आता देखा आपलं जे बर्फी ना थोडीशी थंडी होई की त्याला ना मी गरम गरम चिऱ्या पाडलेस मस्त.
तुम्हाला सांगी राणी तुम्ही फक्त हॉटेल का काम चालू करतच ना तेवढं तर देखाच तुम्हाला.
कितली भारी बर्फी आहे आपली पडरणी ना काजूने. तर तुम्ही याला kaju katali बनवू शकतस किंवा बर्फी पण बनवू शकतस काजूनी.
आज का आपला का शेती नाही तर तेच फॅमिली देखील तुम्ही बी देखा आप्पा बी
शेती बीती बडे त्यासनी
तर देखा मी सगळे चिऱ्या मस्त पाडली राहणू.
देखा म्हणून ते जरा बटाई शेती बीती तीन रूम घर आहे, एवढं मोठं घर आहे.
तुम्हाला जसे शेप पाहिजे चौकोनी पाटोडीस नागत तसा शेप तुम्ही करू शकतस.
तीन बहिणी आहेत त्या.
तुम्ही काहीतरी जीव ना म्हणून.
थोडीशी जाडच बर्फी आहे आणि तुम्ही ना काय करा ना मोठी परात मा बी पसरणार तरी पण चालेल.
आका आहे त्या आका नाही म्हणे.
मिश्रण म्हणजे बारीक आहे पण जाड बी एकदम भारी लागस.
आका कशाचे?
तर हाय वेगळी म्हणे काजूनी बर्फी रेडी.
अरे काय?
तुम्ही देखू शकतास कितली भारी बर्फी आहे आपलीवाली येले, एकदम जाड आणि एकदम भारी, जास्त कडक पण नाही आणि नरम पण नाही अशी ही बर्फी येले.
हो. हा निघालच त्या.
चला मग तुम्हाला जर अशाच म्हणे साध्या सोप्या रेसिपी आवडतात तर पण चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.
कोणतं किश आहे?